Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगावात शासकीय कंत्राटदारांनी काढला आक्रोश मोर्चा. शासनाने कंत्राटदारांची बिले अडकवल्यामुळे संतप्त कंत्राटदारांनी आज महात्मा गांधी उद्यान ते आकाशवाणी चौक दरम्यान आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चात डंपर, टँकर, मिक्सर आदी वाहने घेऊन कंत्राटदारांनी जोरदार निदर्शने केली. गेल्या काही दिवसांपासून कंत्राटदारांचे काम बंद आंदोलन सुरू असून शासनाने त्वरित बिले अदा करावीत, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चात शासकीय कंत्राटदारांसह मजुरांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता.
सांगाल, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे ठेकेदारांच्या वतीने, काय मागण्या आहेत, कशासाठी आंदोलनाला उतरावं लागतंय?
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना, त्याचप्रमाणे बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र हॉटमिक्स कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन अशा ज्या आमच्या ठेकेदाराच्या हिताच्या राज्यस्तरीय संघटना आहेत, या सर्व संघटनांनी गेल्या दहा महिन्यापासून ठेकेदारांची कुठल्याच प्रकारची देयकं नसल्याकारणाने पाच फेब्रुवारीपासून एक काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही दहा तारखेला, त्याच्यानंतर परत अठरा तारखेला अधीक्षक अभियंत्यांना आम्ही त्याबद्दल निवेदनही दिलेलं आहे.
असं असताना शासनाने आम्हास निधी दिला, परंतु तो अत्यंत तोकड्या स्वरूपाचा दिलेला आहे, म्हणजे एकदम अत्यल्प प्रमाणात दिला आहे. तो सात ते आठ टक्क्याच्या हिशोबात तो निधी आला. त्याच्यामुळे ठेकेदारांमध्ये एक असंतोष पसरलेला आहे की दहा महिन्यांपासून गेल्या बँकांची देणी बाकी आहेत, वाहनांचे ज्या आम्ही आज मशिनरी याच्याकरता आणली की निविदेच्या अटी शर्तीमध्ये असल्या कारणामुळे आम्हाला करोडो रुपयाच्या मशिनरी घ्याव्या लागतात, मग त्या मशिनरीचे हप्ते आमचे रुकलेले आहेत, त्या ड्रायव्हरचे पगार, त्याच्यावर काम करणाऱ्या मजुरांचे रोजंदारी, असे बरेच आर्थिक विवंचनेतून आमचा ठेकेदार बंधू जात आहेत. ही शासनाला कळवण्यासाठी आम्ही एक छोटेखानी आक्रोश मोर्चा आज आयोजलेला आहे. त्याचं कारण असं की दहावीच्या परीक्षा असल्या कारणाने त्याचप्रमाणे नागरिकांना वाहतुकीची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही हा एक प्रतिकात्मक असा स्वरूपाचा छोटेखानी आक्रोश मोर्चा आज आयोजित केलेला आहे.
किती देयके तुमचे या ठिकाणी अ, प्रलंबित आहे?
शासनाकडे आमच्या संपूर्ण बांधकाम विभागाचे जर आपण विषय केला तर नव्वद हजार कोटींची देयकं प्रल प्रलंबित आहेत आणि जळगाव जिल्ह्याचा जर आपण विषय केला तर साडेसहाशे कोटी रुपयांची देयकं आजतागायत आमची घेणी आहेत. त्यापैकी फक्त पन्नास कोटी रुपये आम्हाला अदा करण्यात आलेले आहेत.